पाण्यात तळून मासे बनवण्याचा हा प्रकार पाहिला काय? तुम्ही म्हणसान आधी काऊन नव्हतं माहित. तर चला प्रकार बनवण्यासाठी सुरुवात करू. तर सर्वात आधी मासोळी घ्यायची, माशी घ्या म्हणजे मच्छी घ्यायची, कढईत ठेवायची, त्यात पाणी टाकायचं, मस्त दोन तीन पाण्यानं चकचक धुवून घ्यायची. चला मासोळी धुवून झाली आता चकचक साजरी. आता चूल घेऊ पेटून. चूल काही लवकर पेटत नाही म्हणून मी त्याच्या खाली पन्न्या गिन्न्या टाकल्या. आता पेटते ते दळदळ. जाळ्या जाळ्या काळ्या पण लावून घेतल्या, कारण की आपल्याला जाळ मोठा पाहिजे. तर आता घेऊया कढई, कढईत घेऊ पाणी. सर्वात आधी कढई ठेवून घेतली. कढई ठेवल्याच्या नंतर त्याच्यात टाकू पाणी. पाणी मस्त गरम झालं. जाव दिसत असेल तुम्हाला किती मोठाच्या मोठा आहे, त्याच्यानं पाणी लवकरच गरम होते. आता टाकू त्याच्यातनी आपण जे धुतलेल्या मासोळ्या होत्या ना ते एक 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 टाकून घेऊ अशा या पद्धतीनं. तुम्ही खरंच म्हणसाल ना की बा खरंच माहित काऊन नव्हतं, एवढी साजरी तळून पाण्यात जर तळून मासोळी खात असतील तर किती साजरी लागत असतील. तुम्ही तर नेहमीच खाता ना तळलेली मासोळी, असं म्हणजे काही काही तळलेलं खाता, पण कधीतरी पाण्यात तळलेली पण मासोळी खाऊन पाहायचा जा, खरंच चांगली लागते. तर आता टाकू आपण याच्यातनी वरून मीठ, एक चम्मच मीठ घ्यायचं, सर्व बाजूने टाकून घ्यायचं. आता खालीवर खालीवर परतून घेऊ मस्त सर्व साईडनं. पाहू शकता असं खालीवर खालीवर हे सर्व जे मासोळी आहे ना, तर पाहू शकता तुम्ही पाणी असं खराब खराब निघू राहिलं, असं एकदम फेस सारखं पाणी दिसू राहिलं. म्हणजे हे मासोळीचं जे खराब पाणी असते ना ते सर्व निघून जाते. जे मासोळीला वासगीस असते तो पण सर्व निघून जाते. तर या पद्धतीनं तळून घ्यायची मासोळी पाण्यातनी. तर पाहू शकता तुम्ही मंगाच्या पेक्षाही जास्त फेस आला, म्हणजे याचा अर्थ की आपली मासोळी भाजी करायसाठी तयार आहे. तर आता काय करू, तळलेली मासोळी आपण आता एक एक काढून घेऊ. 4 मिनिट ठेवली होती, कतला मासोळी आहे हे. या पद्धतीनं चूल असल्याच्यानं लय चटके लागतात. एकूण 3 कांदे घेतले मी. 3 कांद्याचे वरचे फोत्र फोत्र काढून घेतो सर्व. तळलेल्या मासोळीसाठी कांदा कसा कापायचा ते सांगतो तुम्हाला. असे 2 भाग करायचे, नंतर एकदम असे बारीक बारीक काप करून घ्यायचे. उभे काप असतात ना ते असे बारीक बारीक करून घ्यायचे, मोठे मोठे नाही करायचे. नंतर आडवे बारीकच कापून घ्यायचे. हे पाहू शकता तुम्ही, असेच काप पाहिजेत आपल्याला, जसे मी सांगू राहिली ना तसेच कापून घ्यायचे. हे पहा दाखवतो मी तुम्हाला जवळून. असे आता सर्व मी असेच कांदे कापून घेतो बारीक बारीक. कांदा कापून झाला, आता लसण काढून घेतो. 7-8 लसणाच्या पाकळ्या काढल्या. आता अद्रकचा तुकडा पण काढून घेतो, पण तुकडा करायच्या अगोदर मी वरचं वरचं जे मांस आहे ना ते सर्व काढून घेतो. अद्रकचा तुकडा आणि लसण जो आहे ना तो आता मी कुटून घेतो एका खलबत्त्यातनी. त्याची मस्त पेस्ट करून घेऊ, एकदम बारीक करून घेऊ.
दोन टोमॅटो घेतले. त्या टोमॅटोवरचं काय करायचे, हे वरचे वरचे जे साल्ट असतात ना ते सर्व काढून घेऊ या पद्धतीनं. हे बघा, वरचे सर्व फोत्र काढून घेतले. म्हणजे आपण ज्यावेळेस तेलात टाकतो की नाही हे टोमॅटो, तर त्यावेळेस हा वरचं जे फोत्र आहे ते तेलात लवकर होत नाही, म्हणजे शिजत नाही. आपले टोमॅटो तरी बातच शिजल्या जातात. मस्त बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. टोमॅटो पण मस्त बारीक झाला, पाहू शकता तुम्ही. चूल पण पेटली आपली मस्त. आता कढई ठेवून देऊ चुलीवर. तर कढई गरम होऊ द्यायला लागेल, काऊन की आपण आता मासोळी त्यातनी गरम केली म्हणजे तळली मासोळी आपण, तर ते पाणी आहे त्या कढईतनी, तर आपण त्यातलं पाणी सर्व आटू देऊ. चला आता कढई पण गरम झाली. आता टाकू त्याच्यातनी तेल. तेल गरम झाल्याच्या नंतर तेजपत्ता टाकून देऊ. तेजपत्ता पहा किती मस्त तडतड झाला. त्याच्यानंतर आपण जे 3 कांदे कापले होते ना ते कांदे टाकून घेऊ, कारण की हे कांदे कसे कच्चे असतात तर त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. या पद्धतीनं सर्व साईडनं परतून घेऊ. मस्त कांदा लालपणा असा आला पाहिजे, कलर चेंज झाला पाहिजे, मस्त घमघम वास आला पाहिजे कांद्याचा. कांदा मस्त परतून घेतला आपण, कलर चेंज झाला. आता काय करू, चुलीतला जाव थोडासा कमी करू. लय मोठा जाव होता ना, तर आता थोडासा कमी करू. आता कमी जावावर परतून घेऊ मस्त कांदा. कांदा मस्त परतून घेतला. आता काय करू, आपण लसण कुटला होता ना बारीक बारीक, अद्रक लसण त्याची पेस्ट टाकून घेऊ. कांदा मस्त पाहू शकता तुम्ही किती मस्त लालसर झाला. असाच उद्या आता नंतरच आपल्याला लसणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता परतून घेऊ. लसण कच्चा असल्याच्यानं आपल्याला लसणाचा कच्चेपणा जायपर्यंत मस्त परतून घेऊ. लसण मस्त परतून झाला. आता त्याच्यात काय करतो मी, जिरे पावडर टाकून घेतो अर्धा चम्मच, हळद अर्धा चम्मच हळद, चवीपुरतं मीठ, थोडासा घरचा मसाला, हा काळा मसाला आणि मिरची पावडर. आता मस्त परतून घेतो. परतल्याच्या नंतर पाहू शकता तुम्ही किती मस्त भारी कलर आला. आता याच्यात थोडंसं पाणी टाकतो. पाणी टाकल्याच्या नंतर याला थोडंसं कसं वाफ निघून घेऊ देऊ.
तर पाहू शकता तुम्ही, मसाला आपला तयार आहे भाजीसाठी. तर जो आपण लसण टाकला होता ना, तो पण मस्त शिजला. आता टाकू आपण याच्यात जे टमाटे कापले होते ना, ते बारीक बारीक टमाटे टाकून घेऊ आणि मस्त सर्व साईडनं परतून घेऊ. याच्यात पाणी टाकलं होतं आपण एक घोट, थोडंसं पाणी टाकल्याच्यानं म्हणजे जास्त आपली जी ग्रेव्ही आहे ना, तर ते जळत नाही आणि कांद्याच्यानं ग्रेव्ही एकच नंबर बनते आपली. तुम्ही पण ट्राय करा हे रेसिपी जे मी बनवू राहिली. ते पाहू शकता तुम्ही, भातच शिजल्या गेले, कारण की आपण याचे फोत्र सर्व काढून घेतले. आणि टमाट्यानं काय होते, आपली ग्रेव्ही जी आहे ना ते एकच नंबर बनते, लय भारी बनते, कलर पण मस्त येते. आणि आपण जे रेसिपी बनवून राहिलो ना, तर ते त्याची चव पण लय मस्त लागते, लय भारी लागते. जे गरम खडे मसाले आहेत ना, त्याचा वापर मी केला नाही, फक्त तेजपत्ताच घेतला. फक्त तेजपत्त्याचंच आपल्याला काम आहे, जास्त कोणत्या मसाल्याचं काम पण नाही आहे. जो घरी मसाला असते ना आपला वाटलेला, तोच टाकायचा फक्त, लय मस्त भाजी होते. मी काही जास्त साहित्य वापरलं नाही, एकदम साध्या सिंपल पद्धतीने आपली रेसिपी चालू आहे. तर असंच तुम्ही पण साध्या सिंपल पद्धतीनेच करायला मस्त लागते. जास्त साहित्य काहीच घेतलं नाही बरं, तुम्ही पण पाहिलं असेल. याला मस्त परतून घेऊ या पद्धतीनं, फक्त खालून जळू नाही द्यायचं आहे आपल्याला. तर चला, तळलेल्या मासळीसाठी आपली मस्त ग्रेव्ही तयार पण आहे. तर आता आपण काय करू, याच्यात पाणी टाकून घेऊ, जेवढं पाणी पाहिजे तेवढं. तुम्हाला किती पाणी पाहिजे भाजीला ते पण ते तुमच्या पद्धतीनं टाका. हे मी माझ्या पद्धतीनं टाकले, मला किती पाणी पाहिजे. तर आता मस्त याला एक उकळी येऊ देतो. एक ग्लास पाणी घेतलं, आणखीन त्यात मी थोडंसं पाणी टाकलं. हे पाय, एक साइड मस्त उकळी आली. असे सर्व साइडनं उकळी येऊ द्यायचे आहे आपल्याला. उकळी येऊन 5 मिनिटं झाले. 5 मिनिटं झाल्याच्या नंतर आपण जे तळलेली मासळी होती ना, ते एक एक असे सोडून देऊ या पद्धतीनं. आपण 5 मिनिटं जर समजा असं पाणी उकळायला ठेवलं की नाही, तर जे ग्रेव्ही असते आपली, जे मसाले असतात ते सर्व मस्त मिक्स होतात आणि मस्त टेस्ट पण लागते. असं या पद्धतीने एक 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 मस्त सोडून देऊ.
तर चला, सर्व मासोळी पण मी टाकून दिली. आपण टाकल्याबरोबर काय करायचं आहे, गरम असते आपलं पाणी, गरम यानं बातच वाफीनं मासोळी शिजून जाते. अशी खालीवर खालीवर परतून घ्यायची, म्हणजे सर्व साईडनं आपला मसाला लागला पाहिजे या पद्धतीनं. तर आता आपण काय करू, कलर पण लय भारी आला बरं, घटघट भाजी झालेली आहे, मस्त झाली. तर चला आता 5 मिनिटं आपण मासोळीच्या भाजीला असं शिजू देऊ. तर चला, बाजारातून कोथिंबीर आणली. आता याच्यातले जे चांगले म्हणजे असे पानं पानं जे आहेत ना, ते वरची वरची काढून घेऊ अशी कोथिंबीर आणि पाण्यानं चकचक साजरी धुवून घेऊ, कारण की याला माती लागलेली असते. पा किती हिरवीगार आहे, मस्त एकदम कवडी कवडी आहे, ताजी आहे, आताच आणली. बारीक बारीक मस्त कापून घेऊ. धुतली बरं मी हे मस्त चकचक पाण्यानं. आता मस्त भाजीवर टाकून घेऊ कोथिंबीर. एवढी भारी भाजी दिसू राहिली ना, एकच नंबर. तोंडाला पाणी सुटू राहिलं. या जवळ येऊन पा. आहा हा हा, किती तर्री पा, किती साजरी आली आली. खाली उतरवल्याच्या नंतर तर आणखीच भारी तर्री येते, कलर पण लय भारी झाला. तर चला आता मस्त भाजी तयार आहे आपली, तळलेल्या मासोळीची भाजी. आता पाण्यात तळलेली मासोळी हा प्रकार तुम्हाला कसा वाटला आजचा नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओत.